तो नोकर मला खूप जोरजोरात मालिश करायचा. मी त्याला पैसे देत असताना तो म्हणायचा, असू द्या मॅडम, मी रात्री पैसे गोळा करेन. मला काहीच समजत नव्हते. तो मला मालिश करत असताना माझ्यावरचा नशा वाढत गेला आणि मी गाढ झोपेत शांत झोपले. पण एका रात्री मला झोप येत नव्हती. त्या रात्री तो मला मालिश करत असताना मला धक्का बसला. माझे नाव रुपाली आहे. मी खूप सुंदर होती, म्हणून लग्नापूर्वी माझ्यासाठी दररोज प्रस्ताव येत असत. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती, म्हणून माझ्या वडिलांना हवे होते की मी डॉक्टर बनून त्यांचे नाव रोशन करू. पण जेव्हा जेव्हा माझ्याकडे असे चांगले प्रस्ताव येत असत तेव्हा माझी आई मला माझे शिक्षण सोडून देण्यास सांगायची, जेणेकरून ती माझे लग्न करू शकेल. पण मी माझ्या आईला सांगायचे की मला डॉक्टर व्हायचे आहे. पण हे ऐकून माझी आई रागवायची आणि म्हणायची की तू आता लग्न कर आणि नंतर डॉक्टर हो. पण माझ्या वडिलांना मान्य नव्हते. म्हणून माझी आई एका शहाण्या माणसाकडे गेली आणि त्याला म्हणाली की मला माझ्या मुलीचे लग्न करायचे आहे, पण तिचे वडील काहीही मान्य करत नाहीत. मला असा ताईस दे की तिचे वडील लगेच लग्नाला तयार होतील. त्या म्हाताऱ्या माणसानं माझ्या आईकडून शंभर रुपये घेतले आणि मला असा ताईस दिला की माझ्या वडिलांनी माझ्या लग्नाला लगेच मान्यता दिली. खरं तर हा प्रस्ताव माझ्या वडिलांच्या मित्रानं त्यांच्या मुलासाठी मागितला होता आणि तो म्हणाला की तुझी मुलगी लग्नानंतरही डॉक्टर होऊ शकते. हे ऐकून माझ्या वडिलांनी लगेच लग्नाला होकार दिला आणि मी तिथून निघून माझ्या सासरच्या घरी आले. माझे सासर खूप श्रीमंत होते, म्हणून मी आणि माझे पती वेगळ्या घरात राहत होतो. माझे पती त्यांच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळत होते, म्हणून तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात व्यस्त असायचा. मी त्याच्या घरी गेले तेव्हा सर्व सुखसोयी पाहून मला धक्काच बसला. माझ्या पतीनं माझी सेवा करण्यासाठी अनेक नोकर ठेवले होते, पण त्याचा एक नोकर हळूहळू माझ्याशी जवळीक साधू लागला. नोकरानं मला सांगितले की मी येथे अनेक वर्षांपासून काम करत आहे आणि तुझे सासरचे लोक कुटुंबातील एका सदस्यासारखे मानतात. हे ऐकून मीही त्याला विशेष महत्त्व देऊ लागले. तो एक दिवस माझ्या खोलीत आला आणि मी अजूनही अंथरुणावर पडून होते. मला थकलेले पाहून तो म्हणाला, तू झोप, तू थकली असशील. जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझ्या पायांची मालिश करू दे. हे ऐकून मला धक्का बसला. मी सुंदर आणि तरुण होते, पण माझ्या पतीशिवाय इतर कोणत्याही पुरुषाने मला कधीही स्पर्श केला नव्हता किंवा माझ्या नोकराने माझे पाय कधीही मालिश केले नव्हते. म्हणून मी लगेच नकार दिला. नाही, मला एखाद्या अनोळखी व्यक्तीने स्पर्श केलेले आवडत नाही. हे ऐकून तो गप्प बसला आणि माझ्या खोलीतून निघून गेला.
तेव्हाच मला कळले की मी त्याला खूप कठोरपणे उत्तर दिले. कदाचित त्याने माझ्या सासरच्या घरातही असे काही केले असेल, पण मी स्पष्ट नकार देऊन त्याचे मन तोडले. खरं तर मी खूप सौम्य मनाची होते, म्हणूनच मला नंतर पश्चात्ताप होऊ लागला. मी त्याच्याबद्दल विचार करू लागले की हा नोकर खूप तरुण आणि देखणा आहे. मी त्याच्याकडून माझे पाय मालिश करायला नको होते. कदाचित माझ्या नवऱ्याला हे आवडणार नाही. दुसऱ्या दिवशीही असेच घडले. नोकरानं मला तेच सांगितले. त्या दिवशी मी खूप थकले होते, म्हणून मी माझे पाय बेडवरून खाली केले आणि त्याला माझे पाय मालिश करण्यास सांगितले. हे ऐकून तो आनंदी झाला आणि माझ्या पायांना मालिश करू लागला. तो माझे पाय इतक्या हळू मालिश करत होता की मला पुन्हा झोप येऊ लागली. हे पाहून नोकर म्हणाला, मॅडम, तुम्हाला झोप येत आहे, बेडवर झोपा, मी तुमचे पाय मालिश करत राहीन. मी एका धुंदीमध्ये होते, म्हणून मी लगेच बेडवर झोपले. नोकर बेडवर आला आणि माझ्या पायांना मालिश करू लागला. त्यानंतरच मला शुद्ध नव्हती. मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि झोपी गेले. मी किती तास झोपले हे मला कळले नाही. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला दिसले की नोकर अजूनही माझे पाय मालिश करत होता. हे पाहून मला त्याची दया आली. मी माझा हात पुढे केला, माझी पर्स उघडली, काही नोटा काढल्या आणि नोकराच्या हातात ठेवल्या. हे पाहून तो लाजला आणि म्हणाला, मॅडम, तुम्ही मला पैसे देऊन लाजवत आहात. माझा पगार चांगला आहे, मला या पैशांची गरज नाही. हे ऐकून मी त्याला सांगितले की हे पैसे तुझ्या कष्टाचे आहेत. हे ऐकून नोकरानं माझ्याकडून पैसे घेतले आणि माझ्या खोलीतून निघून गेला. माझा नवरा रात्री उशिरा घरी यायचा, म्हणून मी त्या संध्याकाळी नोकराला पुन्हा माझ्या खोलीत बोलावले आणि त्याला म्हणाले, तुमच्या मालिशमुळे मला खूप चांगली झोप येते, म्हणून कृपया माझा नवरा घरी येईपर्यंत माझ्या खोलीतच राहा. कदाचित नोकराला पैशांचा मोह झाला असेल, म्हणून तो माझे हे बोलणे ऐकून आनंदी झाला आणि म्हणाला, मी फक्त तुमचा सामान्य नोकर आहे. तुम्ही जे काही सांगाल ते मी करेन आणि तुमच्या पायांची मालिश करेन, जेणेकरून तुमचा थकवा कमी होईल आणि तुम्हाला शांती मिळेल. हे ऐकून मी त्याला म्हणाले, तुझ्या हातात जादू आहे, म्हणूनच माझा सर्व थकवा निघून जातो. एके दिवशी नोकरानं मला सांगितले की तुझी सासूही कधीकधी माझ्याकडून मालिश करून घ्यायची. हे ऐकून मला धक्का बसला. मला माझी सासू अशी वाटली नाही, पण तो नोकर मला खोटारडा वाटला नाही.
मी माझ्या सासूच्या घरी येऊन जवळजवळ एक महिना झाला होता, म्हणून मी नोकरांची परीक्षा घेतली होती. तो मला प्रत्येक गोष्टीत खरे सांगायचा. माझ्या घरी नोकरांनी देखील होती. तीही काम करायची, पण ती खोटी आणि बेईमान होती. माझ्याकडून जे काही ऐकायची ते ती परिसरात पसरवायची. म्हणूनच मी तिला माझ्या खोलीत येऊ दिले नाही. हा नोकर या घराचा जुना नोकर होता, म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला. तो नोकर माझ्या खोलीतही यायचा, पण तो डोळे बंद करून ठेवायचा. तो माझ्या शरीराला स्पर्श करायचा, पण त्याचे हेतू वाईट नव्हता. हे दररोज रात्री घडायचे. एके दिवशी मी माझ्या नवऱ्याला सांगितले की जेव्हापासून आपले लग्न झाले आहे आपण कुठेही बाहेर गेलो नाही. हे ऐकून माझ्या नवऱ्याने सांगितले की लग्न झाल्यापासून तूही सतत झोपलेली असतेस. मी रात्री घरी आल्यावरही तू गाढ झोपेत असतेस. दिवसा मला वेळ नसतो आणि मी रात्री घरी येण्यापूर्वीच तू झोपी जातेस. हे ऐकून मी मनात विचार करू लागले की हे सर्व नोकराच्या मालिशमुळे घडत आहे. ही माझ्या नवऱ्याची तक्रार होती. मी माझ्या नवऱ्यासाठी दररोज रात्री जागे राहावे. त्या दिवशी मी ठरवले की आज रात्री नोकर मला मालिश करायला आला आणि जर त्याने मला विचारले तर मी नकार देईन, जेणेकरून मला झोप येऊ नये आणि मी माझा नवरा येईपर्यंत जागे राहावे. संध्याकाळ झाली तेव्हा मी आंघोळ केली आणि स्वतःला तयार केले आणि वधूसारखी बेडवर बसले. नोकर माझ्या खोलीत आला तेव्हा त्याने मला मालिश करण्यास सांगितले, पण मी स्पष्टपणे नकार दिला. माझे ऐकून तो थोडा दुःखी झाला आणि परत गेला. काही वेळाने नोकर माझ्या खोलीत आला आणि त्याच्या हातात दुधाचा ग्लास होता. मी जेवण केले नव्हते म्हणून मी लगेच दूध प्यायले आणि माझ्या नवऱ्याची वाट पाहत राहिले. पण मला झोप येत होती. मी झोपी गेले. सकाळी उठल्यावर नोकर लगेच माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, मॅडम, मी तुमच्यासाठी नाश्ता आणू का? हे ऐकून मी माझ्या नवऱ्याच्या बेडकडे पाहिले. बेड रिकामा पाहून नोकर म्हणाला, मालकाचे काही महत्त्वाचे काम होते म्हणून ते नाश्ता करून निघून गेले. हे ऐकून माझा मूड बिघडला. मी रात्रभर त्याची वाट पाहिली, पण सकाळ होताच तो ऑफिसला निघून गेला. मी नोकराला चहा
आणायला सांगितले.
नोकर खोलीतून बाहेर गेला. मी बाहेर जाऊन माझ्या शरीराकडे पाहिले. मला धक्काच बसला. काल रात्री मी लग्नाचे कपडे घातले होते, पण आता मी दुसरे काही कपडे घातले होते, पण तरीही मी दागिने घातले होते. माझे डोके जड वाटू लागले. काल रात्री माझ्यासोबत काय झाले, माझ्या खोलीत कोण होते आणि त्याने माझ्यासोबत काय केले याचा विचार करून मला चक्कर येऊ लागली. पण मला काहीच आठवत नव्हते. माझे हृदय घाबरू लागले आणि मी माझे डोके धरले. माझे संपूर्ण शरीर दुखत होते. म्हणून जेव्हा नोकर चहा घेऊन आला तेव्हा मी त्याला माझ्या शरीराची मालिश करण्यास सांगितले. हे ऐकून तो बेडवर आला आणि मला दाबू लागला.
त्या दिवशी मी बराच वेळ बेडवर पडून राहिलो. त्या दिवशी माझा नवरा अचानक घरी आला. मी त्याला पाहिले तेव्हा मी त्याला ओरडले, मी रात्रभर तुझ्यासाठी वधूसारखी जागी राहिले, पण तू आला नाहीस. हे ऐकून माझा नवरा म्हणू लागला, पण रात्री मी खोलीत आलो तेव्हा तू गाढ झोपेत होतीस, म्हणूनच मी तुला उठवले नाही. हे ऐकून मला धक्काच बसला. पण माझे कपडे कोणी बदलले आणि पूर्ण झोप होऊनही माझे शरीर का दुखत आहे? मी गोंधळले. माझा नवरा म्हणाला, ठीक आहे, मूड खराब करण्याची गरज नाही. मला आज रात्री काही कामासाठी बाहेर जायचे आहे, त्यामुळे मला उशीर होईल. पण माझ्याकडे सध्या तीन चार तास मोकळे आहेत. जर तू म्हणशील तर आपण आत्ता कुठेतरी बाहेर जाऊ शकतो. हे ऐकून माझा मूड आपोआप आनंदी झाला, देवाला विसरून. लग्नानंतर मी पहिल्यांदाच माझ्या पतीसोबत कुठेतरी बाहेर जात होते. मी पटकन तयारी करू लागले, तर माझा पती गाडीत बसला आणि माझी वाट पाहत होता. त्यावेळी नोकर खोलीत आला आणि मला विचारले, मॅडम, तुम्ही कुठेतरी जात आहात का? मी म्हणाले, हो, पण तुम्ही का विचारत आहात? नोकराने उत्तर दिले, मी तुमचा नोकर आहे, पण मी तुम्हाला बाहेर जाऊ नका असा सल्ला देईन, कारण तुम्ही थकून जाल. हे ऐकून मी रागावले आणि त्याला म्हणाले, तू माझा नोकर आहेस, माझा नवरा होण्याचा प्रयत्न करू नकोस. असे म्हणत मी बाहेर पडले. मला माहीत नाही का मला राग आला. मी नोकराला खूप कडक शब्दात फटकारले. त्याला त्याची जागाही माहीत होती. म्हणूनच जेव्हा मी घरी आले तो माझ्यासमोर आला नाही. माझा नवरा मला गेटवर सोडून परत बाहेर गेला होता. मी आत आले तेव्हा माझे संपूर्ण शरीर खूप दुखत होते. कदाचित माझ्या शरीराला मालिश करण्याची सवय झाली असेल, म्हणूनच ते रात्री मालिश करायला तडपडत असे. पण मी त्या नोकराला रागवले होते, म्हणूनच तो आज मला मालिश करायला आला नाही. पण मला त्याची गरज होती, म्हणून मी एका मोलकरणीला बोलावले आणि तिला त्या नोकराला बोलवायला सांगितले. काही वेळानं तो नोकर माझ्या खोलीत आला, माझ्या बेडवर बसला आणि शांतपणे माझे पाय स्पर्श केले. तो माझ्यावर दबाव आणू लागला हे पाहून मला लाज वाटली. मी त्याला खूप शिवीगाळ केली, पण त्याने माझे शब्द अजिबात मनावर घेतले नाहीत. मी त्याला गप्प बसलेले पाहून म्हणाले, मला माहीत नाही त्यावेळी काय झाले होते, म्हणूनच मी तुला फटकारले. मी माझ्या पतीसोबत इतक्या दिवसांनी बाहेर जात होते, म्हणूनच मला तुझा व्यत्यय आवडला नाही, म्हणून मला माफ करा. मी त्याची मालकीन होते आणि या कामासाठी त्याला पैसे देत असे. पण माझ्यात माणुसकी अजूनही जिवंत होती, म्हणूनच मालक असूनही मी नोकराची माफी मागितली. कारण जरी तो नोकर असला तरी तो एक माणूस देखील होता. माझे ऐकून नोकर म्हणाला, मी तुमचा नोकर आहे. मी या कामासाठी तुमचा पगार घेतो, म्हणून तुम्हाला जे काही बोलायचे आहे ते मला सांगण्याचा अधिकार आहे. हे ऐकून मी गप्प बसले. पण मी ठरवले की मी त्याला पुन्हा कधीही असे काही बोलणार नाही. त्या रात्री त्याने मला बराच वेळ मालिश केली आणि मग मी झोपी गेले.
नोकर माझ्या खोलीतून कधी निघून गेला हे मला कळलेच नाही. सकाळी मी उठले आणि माझा नवरा बाथरूममध्ये बाहेर जाण्यासाठी तयार होत होता. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. मला माहीत नाही की आजकाल मला काय होत आहे. नोकराच्या मालिशमुळे मला इतकी गाढ झोप येत असे की मला काहीच कळत नव्हते. माझा नवरा खोलीत कधी येईल हे मला कळतही नव्हते. मी विचार करू लागले की या नोकराच्या मालिशमध्ये अशी कोणती जादू आहे की तो माझा नवरा येण्यापूर्वीच मला मालिश करेल आणि मग अचानक मला गाढ झोप यायची. सकाळी उठल्यावर माझे डोके जड व्हायचे आणि मी चालू शकत नव्हते. पण मी हे माझ्या नवऱ्याला सांगितले नाही, कारण मला त्याला कळवायचे नव्हते की मी त्या नोकराकडून मालिश करून घेते. एके दिवशी माझा नवरा दिवसभर घरीच राहिला. मी नोकराकडून घरातील सर्व कामे करून घेतली आणि त्याला माझ्या खोलीत येऊ दिले नाही. नोकरही घरातील सर्व कामे करत राहिला आणि मालिशबद्दल कोणालाही सांगितले नाही. मला हे देखील हवे होते की कोणालाही हे कळू नये. जेव्हा जेव्हा माझे पती घराबाहेर जायचे तेव्हा मी त्या नोकराला खोलीत बोलावत असे. पण एके दिवशी अचानक माझा पती घरी आला आणि मी खोलीतच होते. हे ऐकून मी खूप घाबरले आणि माझ्या पतीच्या परत येण्यापूर्वी नोकराला पाठवण्याचा विचार केला. पण हा नोकर खूप हुशार होता. माझ्या पतीच्या परत येण्यापूर्वी तो दुसऱ्या कामात व्यस्त झाला आणि माझ्या पतीला काहीच कळले नाही. मी घरातील मोलकरणीकडूनही मालिश करून घेऊ शकले असते, पण त्या नोकराच्या हातात अशी काय जादू होती की मी त्याला रोज माझ्या
खोलीत बोलावायचे.
मला कळत नव्हतं की काय चाललंय. ज्या रात्री नोकराकडून मला मालिश मिळत नव्हती त्या रात्री माझे संपूर्ण शरीर दुखायचे. सकाळी मी उठल्यावर माझे डोके जड वाटायचे आणि मला थकवा जाणवायचा. एका रात्री मी नोकराकडून मालिश करून घेतली आणि गाढ झोप लागली. सकाळी डोळे उघडले तेव्हा माझे कपडे पुन्हा बदलले होते. काय झालं? हे कोण करत होतं? माझा नवरा माझ्याशी असं करत होता का? मी विचारात हरवले होते. मी आरशात पुढे जाऊन पाहिले तेव्हा मला धक्काच बसला. माझ्या संपूर्ण शरीरावर लाल रंगाचे डाग होते. हे कसले डाग होते? मी माझे हात चोळायला सुरुवात केली. मला ते डाग पुसायचे होते, पण ते घडले नाही. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा माझ्या शरीराकडे पाहिले तेव्हा मला दिसले की ते डाग नाहीसे होण्याऐवजी पसरू लागले होते. मी घाबरले. मग नोकर माझ्या खोलीत आला आणि मला त्याला मालिश करायला सांगितले. मला ते डाग लपवायचे होते, म्हणून मी त्याला आजच माझे पाय मालिश करायला सांगितले.
त्याने मोठ्याने काहीही विचारले नाही, पण मी आतून घाबरले होते. एके दिवशी जर माझ्या नवऱ्याने त्या खुणा पाहिल्या तर मी त्याला काय उत्तर देईन? मी विचार करून करून थकले होते, म्हणून मी माझे पाय उशीवर ठेवले. नोकराने मला मालिश करायला सुरुवात केली. माझे डोळे झोपेने बंद होत होते. मग नोकराने असे काही बोलले की मला आश्चर्य वाटले. तो मला म्हणाला, मॅडम, मला तुम्ही खूप आवडता. माझे डोळे जड होत होते. तो काय म्हणाला ते मला समजत नव्हते आणि मग मी गाढ झोपेत गेले. सकाळी मी डोळे उघडले तेव्हा माझा नवराही अंथरुणावर झोपला होता. माझे डोके जड वाटत होते आणि माझे शरीर दुखत होते. पण तरीसुद्धा मी माझ्या पतीच्या जवळ गेले आणि शांतपणे त्याला त्या खुणांबद्दल सांगितले. मला वाटले की हे खुणा वाढत आहेत म्हणून मी त्याला हे सांगावे. हे ऐकून माझ्या पतीने माझ्या अंगावरील कपडे काढले आणि तो उडी मारून वर आला. तो माझ्यापासून दूर गेला आणि म्हणाला, तू माझा विश्वासघात केलास. तू विश्वासघात केलास आणि तुला त्याची शिक्षा मिळाली आहे. हा आजार नाही तर तुझा गुन्हा आहे. माझ्यात काय कमतरता होती की तुला दुसरा माणूस सापडला? मी कामात व्यस्त होतो, मी मेलो नव्हतो आणि तुझे दुसरे प्रेमसंबंध होते. हे ऐकून मी स्तब्ध झाले. मी त्याला म्हणाले, तू काय म्हणतोयस? मी निर्दोष आहे. पण माझा नवरा हसायला लागला आणि म्हणाला, हे खुणा दाखवतात की तू दोषी आहेस, म्हणून माझ्या घरातून निघून जा. मी तुला घटस्फोटाची कागदपत्रे पाठवतो. त्याने मला हाकलून लावले. मी रडत माझ्या पालकांच्या घरी परतले आणि त्यांना माझ्या निर्दोषतेची खात्री दिली. ते माझे स्वतःचे लोक होते म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. ते म्हणाले की ते माझ्या नवऱ्याशी बोलायला जाईल. पण ते निघून जाण्यापूर्वीच घटस्फोटाची कागदपत्रे आली आणि माझा एकेकाळी हसणारा संसार उद्ध्वस्त झाला. मी यासाठी कोणालाही जबाबदार धरले नाही. मी अनेक दिवस रडत राहिले आणि माझ्या पलंगावर झोपले. मला असं वाटलं की मी मरणार आहे. एके दिवशी माझी आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, तुला भेटायला कोणीतरी आलं आहे. मी पळत गेले, असा विचार करून की कदाचित माझा नवराच माझ्या निर्दोषतेची जाणीव झाली असेल. पण तिथे माझा नवरा नव्हता. त्यांच्या घरी काम करणारा नोकर होता. मी त्याला त्याच्या येण्याचं कारण विचारले आणि तो म्हणाला, तुमच्या अंगावरील त्या खुणा मला माहिती आहेत. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि विचारले की हे खुणा तिथे का आहेत? हे ऐकून मी उठले आणि त्याच्या शर्टची बटणं एकाच वेळी उघडली. आता मला समजले की माझ्या पतीनं माझ्यावर असे घाणेरडे आरोप का केले होते. हे पाहून मी नोकराच्या छातीवर मुक्का मारू लागले. हे माझ्या अंगावर कसे आले? मालिशच्या बहाण्यानं तू माझ्याशी काय केलेस मला खरे सांग.
हे ऐकून नोकरानं माझे दोन्ही हात धरले आणि म्हणाला, माझे नाव विराज आहे. मी तुझ्यासोबत विद्यापीठात शिकायचो, पण मी तुझ्या प्रेमात पडलो. मलाही डॉक्टर व्हायचे होते आणि मी विचार केला होता की जेव्हा आपण दोघेही डॉक्टर होऊ तेव्हा मी तुझ्या वडिलांना लग्नासाठी विचारेन. पण एके दिवशी तुझ्या मैत्रिणीमार्फत मला कळले की तुझी आई लवकरच तुझे लग्न करू इच्छिते. म्हणून मी घाबरलो आणि तुझ्या घरी प्रस्ताव पाठवला. पण तुझ्या वडिलांनी नकार दिला. मी माझी मुलगी डॉक्टर झाल्यावरच लग्न करेन. म्हणून मी शांतपणे माझा अभ्यास सुरू ठेवला. मला माझ्या चुलत भावाच्या लग्नासाठी मला एका आठवड्यासाठी शहराबाहेर जावं लागेल आणि मग तुझं लग्न झालं. तो मला हे सगळं सांगत होता आणि मी त्याच्याकडे अविश्वासाने पाहत होते. मी परत आलो तेव्हा माझं प्रेम दुसऱ्याची वधू बनलं होतं आणि तुझ्या प्रेमात आणि वेड्यात मी तुझ्या घरी नोकर बनलो, जेणेकरून मी तुझ्याजवळ राहू शकेन. मला तुझ्या जवळ यायचं होतं, म्हणूनच मी मालिशच्या बहाण्याने तुझ्या खोलीत यायचो आणि रात्री तुझ्या दुधात बेहोशीची दवा मिसळून तुला झोपायचो, जाणेकरून तुला शांत झोप लागो आणि तुझा नवरा तुझ्या जवळ येऊ नये, कारण तू माझी होतीस. मी तुला दुसऱ्या कोणाच्या जवळ पाहू शकत नव्हतो. हे ऐकून मी स्तब्ध झाले. तू कधी माझ्याशी काही चूक केली आहेस का? हे ऐकून त्याने माझा हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला की मी तुला प्रेम करतो, म्हणूनच मी तुझ्या परवानगीशिवाय तुझ्याशी काहीही करू इच्छित नव्हतो. हे ऐकून मी आमच्या दोघांच्या शरीरावर असलेल्या खुणांकडे बोट दाखवले. हे ऐकून तो हसला आणि
म्हणाला की मी एक डॉक्टर आहे आणि हे फक्त एक संसर्ग आहे. मी हे यासाठी केले की तुझ्या नवऱ्याला आपल्या दोघांवर संशय येईल. असे म्हणत त्याने माझी माफी मागितली आणि वर्षभर शिक्षा दिल्यानंतर मी त्याला माफ केले आणि नंतर त्याच्याशी लग्न केले.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ते ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंची त्वरित सूचना मिळेल. धन्यवाद.